ऑन फायर मानला जातो. नेहमीच माळवासी संघाकडून एक सुंदर चढाईपटू मानला जातो. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. सुंदर पदालित्य, परंतु आता मात्र दोन गुणांची पहिल्याच रेडिंग मध्ये कमाई करताना पाहिलं जाते. तर तो त्रस दाखल. आठ नंबर जर्सी परिधान केला खेळाडू एक सुंदर चढाईपटू मानला जातो. पायाने गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. सुंदर पदालित्य पाहिलं जातोय. खरोखरच सुंदर चटाई चढाई मानली जाते आणि आता मात्र डिफेन्स मध्ये एका गुणाची प्राप्ती करता जाते.
तांदळात शंभर टक्के स्वभाव जावा.
दरम्यान परत एकदा ऑफिशियल टाइम ऑफ नंतर खेळायला सुरुवात होते. रोशन चढाईसाठी सज्ज होताना पाहिलं जाते.
माझ्या का नाही आला माझ्या
दोन दोनची साखळी लावली गेली. बोनस मात्र ऑफ आहे. सुंदर पदालित्य पाहिले जाते. खरोखरच सुंदर चढाई मानली जाते आणि आता मात्र शांत होताना पाहिला जातोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. अकरा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू एक शाळेय होणार खेळाडू पाहिला जातोय. निश्चितच परत एकदा आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय.
त्याच्या पायाचं पहिलं बघ, पाय बरं आहे ना?
तर तो त्रस दाखल.
हा मग
आणि सुंदर स्कॉर्पिओ किक पाहिली जाते. परत एकदा शांत होताना पाहिला जातोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. तर तो त्रस दाखल. अकरा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू परत एकदा लाईनअप घेऊन आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातो. आता मात्र बजर वाजला गेलाय. निश्चितच एक भरदार एसटीचा रोशन ऑन फायर रेडर मानला जातो. सातत्यपूर्ण आपल्या संघाला गुणाची प्राप्ती करून देण्याचं काम करत असतो आणि निश्चितच दोन गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातो.
कोण आहे?
परत एकदा बजर वाजला गेला. आता मात्र धोक्याची घंटा वाजली गेली. अकरा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न, परंतु सांघिक पकड. एक एक गुणाची कमाई करता दोन्ही बाजूने पाहिलं जात आहे. वन प्लस टू माळवाशी तीन गुणाची कमाई करताना आपण पाहतोय रोशन याला. आता मात्र कबड्डीमध्ये वैशिष्ट्य आहे, संघ बा पूर्ण जरी बाद झाला तरी नव्याने उभं राहून आपला खेळ दाखवण्याची संधी मिळते. कुठल्याही खेळाडूला परत परत जिवंत होऊन आपला खेळ दाखवण्याची संधी या कबड्डीच्या माध्यमातून मिळत असते. परत एकदा खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न, परंतु अपयशी आणि सांघिक पकडीत पाहिली जाते. परत एकदा रोशन एक ऑन फायर, ज्यानं आपल्या चढाईमधून सातत्यपूर्ण गुणाची प्राप्ती करणारा असा रोशन पाहिला जातोय. हर रेड मध्ये गुण प्राप्त करण्याची या खेळाडूमध्ये निश्चितच धमक आहे आणि ती वारंवार दाखवताना आपण पाहायला जातोय.
नाही केली.
निश्चितच आता मात्र एक होणार रेडर पाहिला जातोय. बरोबर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न केला जाणार आहे. जवळ जवळ आता मात्र लागली तर भट्टी, परंतु एक रेडर बाद होताना पाहिला जातोय. सुंदर कोशिश होती परंतु अपयशी ठरताना पाहिला जातोय. निश्चितच सुंदर चढाई मांडली आणि या चढाईमध्ये निश्चितच नव्याने उभारी निनावी मुचरी संघाने घेतली असती, परंतु अपयश. थोडीशी सांघिक पकड आपण माळवाशी संघाकडून पाहतोय आणि आता मात्र
तिघे तिघे आणला ना त्यांच्या नादात गेले. कोण कोण खूप कुठे कोण आणलं?
फर्स्ट ऑफ फर्स्ट गोताडवाडी आणि वाघजाई साळवली यांना शेवटचा आणि अंतिम पुकार.
हे अस्मित.
दरम्यान बारा नंबर जर्सी परिधान आता मात्र रेडर बाद होताना पाहिलं जातोय. निश्चितच चांगली कोशिश होती परंतु मध्यंतर होते. मध्यंतर पर्यंत गुणफलक असा आहे. दरम्यान मध्यंतरानंतर परत एकदा खेळास सुरुवात होते.
आता मात्र खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न आणि परत एकदा आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिलं जातं. आता मात्र थोडंसं टाइमपास सत्र अवलंबलं जातं, कारण का गुणांची प्राप्ती मोठ्या प्रमाणामध्ये मालवाशी संघाकडे आहे. निश्चितच मध्यंतरानंतर थोडासा निनावी मुचरी संघाला घेर बदलण्याची गरज आहे, कारण का इम्पॉसिबल हा शब्द या कबड्डीमध्ये कधीच नसतो. तर कोशिश केली तर निश्चितच
अरे ह्याच्यात मिनिटं काढली गेली.
विजयाकडे आपण जाऊ शकतो. परत एकदा अकरा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू खोलवर जाऊन बोनस मारण्याचा टोकाट प्रयत्न केला जातोय. परत एकदा शांत होताना पाहिला जातो आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप सॉरी बोनस आणि डिफेन्स मध्ये एक गुण मालवाशी आणि बोनसच्या रूपानं निनावी मुचरीकडे एक गुण जातोय. आणि आता मात्र थोडासा मोठ्या प्रमाणामध्ये पिछाडीवर गेला निनावी मुचरी संघ पाहिला जातोय. One plus three Malwashi, second half first team Malwashi. मध्यंतरानंतर पहिला टी ऑफ घेतला गेला मालवाशी संघाकडून. आता मात्र थोडीशी पडझड होताना पाहिली जाते निनावी मुचरी संघाची.
हा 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 मी टाकतो इकडे.
तर तेव्हा एक सक्सेसफुल रेडर मानला जातो निनावी मुचरी संघाकडून, परंतु आतापर्यंत त्याच्या रेडिंग मध्ये धार दिसलेली नाही आणि आता बोनस मारण्याचा आटोकाट प्रयत्न परंतु अपयशी आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातो. प्रत्युत्तरास दाखल. यानंतरचा होणारा सामना आहे गोताडवाडी विरुद्ध वाघजाई साडवली. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे. आता मात्र थोडीशी कोशिश करावी लागणार, सुपर से ऊपर वाली रेड मारावी लागणार. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय, हाताने गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातो आणि बोनस गुणाची कमाई करून सॉरी परत एकदा सज्ज होताना पाहिला जातोय डिफेन्स मध्ये. परत एकदा सामना संपायला शेवटची दोन मिनिटे.
गोताळवाडी आणि वाघजाई साडवली. शेवट आणि अंतिम पुकार. आपल्याला शेवटचा पुकार दिला गेलाय, आपण गेटवर येऊन थांबायचंय. गजर घातला गेलाय, धोक्याची घंटा वाजली गेली. आता मात्र थोडीशी औपचारिकता बाकी आहे, कारण का जवळजवळ हा सामना माळवाशीकडे झुकताना आपण पाहिला जातो आणि दोन गुणांची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातो. सामना संपायला शेवटचं एक मिनिट. दोन्ही संघांना अंतिम आणि शेवटचा पुकार दिलेला गेलाय. आपण अजून जास्त वेळ घेऊ नये, कारण का अजून बरेच सामने खेळले जाण्याची नोंद घ्यायची. अशा तऱ्हेने हा सामना माळवाशी संघ विजेता होतोय आणि निनावी मुचरी हा संघ पराजित होतोय. दोन्ही संघांचं मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद. गोताळवाडी आणि वाघजाई साडवली.